गेल्या सव्वा वर्षापूर्वी झालेल्या ऊस दर आंदोलनाचं आता राजकारण होऊ पाहते. या संदर्भात खासदार राजू शेट्टींच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. खुनाचा गुन्हा जो दाखल झाला आहे या संदर्भात त्यांना अटक करू नये किंवा ह्याचं खूप मोठं राजकारण होतं आहे असा आरोप काही लोक करत आहेत. तर या संदर्भात महायुतीचे आमदार चंद्रकांतदादा पाटील माझ्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की काय एक्झॅक्ट ह्याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
16 महिन्यापूर्वी इंदापूरला हर्षवर्धन पाटलांच्या कारखान्यासमोर राजू शेट्टींनी उसाला दर मिळावा म्हणून जे बेमुदत उपोषण सुरू केलं, ते बेमुदत उपोषण सुरू असताना ऊस दर जाहीर करणं बाजूला, परंतु राजू शेट्टींना अटक केली गेली. त्या अटकेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरला. या उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरण्यामध्ये जो काही संघर्ष झाला त्या संघर्षामध्ये शिरोलीमध्ये पोलीस अधिकारी मोहन पवार यांच्यावर हल्ला झाला आणि जवळजवळ 16 महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेला तर असंख्य कलमं लावलीच होती, परंतु 302चं कलम आता निवडणुकीच्या तोंडावर लावून राजू शेट्टींना आणि शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या प्रचारापासून दूर ठेवण्याचा हा प्रयत्न हा राजकारणातला एका अर्थाने अत्यंत निंदनीय प्रकार आहे. आणि म्हणून शेतकरी संघटनेने 15 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर तहसीलदार कार्यालयांसमोर दिवसभराचं धरणं, दिवसभराचं उपोषण ठरवलं आहे. त्याला एका अर्थाने पाठिंबा म्हणून सर्व महायुतीचे कार्यकर्ते आम्ही त्या उपोषणामध्ये सर्व महाराष्ट्रभर सहभागी होणार आहोत. मुद्दा असा आहे की एखादी घटना झाल्यानंतर विरोधी नेत्यांना ताबडतोब अटक करण्याचं सगळं षडयंत्र सुरू येतं, परंतु गुलाबराव देवकर त्यांना सुप्रीम कोर्टाने जामीन नाकारला तरी ते अजून खुले फिरतायत. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये एकूण 22 जणांवर 117 कोटीचं ज्याला म्हणतात जबाबदारी फिक्स झालेली आहे, फौजदारी खटला दाखल होत नाही. महाराष्ट्रातला एकन एक मिनिस्टर असा आहे, अगदी आदर्शमध्ये अशोक चव्हाणांवर फौजदारी दाखल करण्याची परवानगी CBI मागते आणि राज्यपाल ती परवानगी नाकारतं. म्हणजे सत्ताधारी नेत्यांनी, सत्ताधारी आमदारांनी काही केलं तरी त्यांच्यावर मात्र कलम नाही, त्यांना मात्र अटक नाही. आणि अशा प्रकारे 16 महिन्यापूर्वी घडलेल्या घटनेचा आत्ता 302मध्ये कन्व्हर्जन करणं हा एका अर्थाने राजकीय सूडबुद्धीने केलेली घटना आहे. आणि त्यामुळे आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते सरकारला इशारा देऊ इच्छितो की दिवसभराचं धरणं हा एक इशारा आहे. जर सरकारने राजू शेट्टींना हात लावण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण महाराष्ट्र शेतकरी पेटून उठेल. मोहन पवारांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. आत्ताच आम्ही सगळे युतीचे, महायुतीचे आमदार आणि आमचे सगळे पदाधिकारी महेश जाधव वगैरे त्या मोहन पवारांच्या घरी जाऊन त्यांचं सांत्वन करून आलो. त्यांच्या 2 मुलांपैकी एका मुलाला पोलीसमध्ये नोकरी लागेल, दुसरा मुलगा MCA होतोय, त्याला नोकरीसाठी सगळ्या प्रकारचं सहकार्य करायचं आम्ही मान्य केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. त्यांच्या आत्म्याला सद्गती लाभो ही परमेश्वराची प्रार्थना आहे. परंतु त्यांच्या निधनाचं भांडवल करून शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना अडकवणं हे चुकीचं आहे.
तर हे होते महायुतीचे आमदार चंद्रकांत दादा, ज्यांनी सांगितले आहे की राजू शेट्टींना अटक कराल तर महायुती रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल. कॅमेरा पर्सन संदीप पाटीलसह सत्यजावनकर, लाईव्ह कोल्हापूर.